तूच माझ्या सुखाच्या काळामध्ये आ, आ, नको हौसेचा दागदागिना, तूच माझ्या सुखाच्या काळामध्ये.
आणू का?
माझ्या सुखाच्या काळामध्ये मोठा उदार तुझा.
मी जनार्दन आजगावकर आणि आमच्या ह्या चित्रशाळेचं नाव आहे कलारत्न आर्ट्स, सर्जेकोटमध्ये malvan तालुक्यात. तर हे आम्ही जे गणपती बनव बनवतो आहे तर हे थोडेसे वेगळ्या प्रकारचे आहेत. वेगळ्या म्हणजे पूर्णपणे इको फ्रेंडली प्रकारे आम्ही गणपती बनवतो. त्यामध्ये आम्ही शाडू माती आणि त्याला मजबूती येण्यासाठी थोडासा कागदाचा वापर केला जातो, जेणेकरून त्याला मजबूती बऱ्यापैकी येते. आणि ही पूर्णपणे आम्ही नैसर्गिक निसर्गाला चांगली होईल अशा मूर्त्या आम्ही या बनवतो. त्यामध्ये कोणताही आपण पी ओ पीचा वापर करत नाही आहोत, जेणेकरून पर्यावरणाला हानी होईल अशा पद्धतीचा याच्यात कोणताही वापर केलेला नाही आहे. आणि त्यात करून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मूर्ती आपण कागदाचा वापर केल्यामुळे थोड्या प्रमाणात कागद असतो, पण म मातीला तो घट्ट पकडून ठेवतो. त्यामुळे आपण पाहिजे तेवढी छोटा लेअरमध्ये ती आपण मूर्ती भरू शकतो. त्यामुळे भरपूर हलकी होते मूर्ती. एखादी दोन अडीच फुटाची मूर्तीसुद्धा, तीन फुटाची मूर्तीसुद्धा एखादी मुलगी आपल्या घरात स्वतः घेऊन जाऊ शकते. किंवा लहान मुलांची पण इच्छा असते आपला गणपती आपण स्वतः उचलावा, मग त्यांच्यासाठी पण ह्या मूर्तीची कन्सेप्ट खूप चांगली आहे. ते लोकंसुद्धा ह्या मूर्तीकडे पाहू शकतात. किंवा काही जणांचा घराचा मजला एकदम वरती असतो, पाचव्या सहाव्या मजल्यावरती त्यांना मूर्ती घेऊन जायची असते, किंवा छोट्याशा एका वाटेवरून मूर्ती त्यांना घेऊन जायची असते, त्यांच्यासाठी हा पर्याय खूप छान आहे. आणि पर्यावरणाच्या दृष्टीने जे विचार करतायत त्यांच्यासाठी तर सर्वात चांगलाच आहे.
ही या मूर्तींची कन्सेप्ट आम्ही म्हणजे साधारण पाच वर्ष आता झाली, पण ह्याच्यासाठी पण एक एक गोष्ट घडली होती. म्हणजे आमचा स्वतःचा घरातला गणपती आम्ही पी ओ पीचाच पूजन करायचो पहिला, कारण मोठी मूर्ती असायची, साधारण सहा फुटाची आमची घरात मूर्ती असते पहिल्या जुन्या काळापासून. मग त्यामुळे काय व्हायचं, पी ओ पीची मूर्ती वजनाला हलकी असते असं म्हटलं जातं, म्हणून आम्ही पी ओ पीची मूर्ती पूजन करायचो. आणि काही काळा एक एका वर्षी काय झालं, विसर्जन झाल्यानंतर साधारण आठ वाजता रात्री विसर्जन झालं आणि घरी येऊन आम्ही सगळी तयारी झाली होती आणि अचानक फोन आला किनाऱ्यावरती मच्छीमारांचा की तुमचा गणपती किनाऱ्याला येऊन अख्खाच्या अख्खा दिसतोय. म्हणजे आम्हाला थोडं खूप वाईट वाटलं, घरातल्यांना पण वाईट वाटलं की एवढी मूर्तीचे आपण पूजन केलं आहे आणि पूजन झाल्यानंतर त्याच मूर्तीला आपण म्हणजे पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत त्या किनाऱ्यावरती बघतोय. आणि खरोखर आम्ही साडेदहा अकरा वाजता रात्री जाऊन ती मूर्ती पाहिली तर खरोखर त्याच कंडिशनमध्ये होती आणि खूप वाईट वाटलं. त्यावेळीच आम्ही ठरवलं की ह्याला काहीतरी पर्याय आपल्याला द्यायलाच पाहिजे. सहा फुटाची मूर्ती मातीची बनवली तर खूप जड होणार, म्हणून हा एक पर्याय आम्ही लॉकडाऊनमध्ये तसं काही वेगळं काम नव्हतं एक चार वर्षापूर्वी, त्यामुळे थोडासा प्र त्याच्यावरती प्रयोग केले कशा पद्धतीत करायचं आहे. बऱ्याच मूर्तिकारांचा आम्ही सल्लासुद्धा घेतला आणि त्यानंतर आम्ही ह्याला अशी सुरुवात केली आणि बऱ्यापैकी लोकांनासुद्धा आवडत आहे आणि बऱ्याच ठिकाणी ह्याचं मोठ्या प्रमाणात सुद्धा मूर्तीचं प्रोडक्शन केलं जातं. आम्ही पण त्याच्याच मार्गावरती आहोत आणि नक्कीच आम्ही सर्वांना या मूर्त्या उपलब्ध करून देण्यासाठी इच्छुक आहोत. या मूर्तींची मागणी म्हणाल तर भरपूर, म्हणजे जवळपास आपल्या देशात आणि इतर म्हणजे बाहेर देशात जवळपास यू एस एमध्ये, कॅनडामध्ये किंवा आफ्रिकामध्ये जिथे आपले हिंदू धर्मीय लोकंसुद्धा राहत आहेत, ते गणपतीचं पूजन करत आहेत, त्यांना ह्या गणपतींचा जास्त कल आहे त्यांच्या या गणपतींकडे. कारण काय, या गणपती भरपूर हलक्या प्रमाणात असल्यामुळे, हलक्या वजनाच्या असल्यामुळे ट्रॅव्हलिंगसाठी ओव्हरसी म्हणजे आपण समुद्राद्वारे त्याला ट्रॅव्हलिंग करतो ते भरपूर स सोपं पडतं आणि स्ट्रॉंग असतात. पी ओ पीच्या मूर्त्यांपेक्षा, मातीच्या मूर्त्यांपेक्षा भरपूर स्ट्रॉंग असतात त्या मूर्त्या आणि त्या स्ट्रॉंग असल्यामुळे ट्रॅव्हलिंगला फार सहज होतात. आणि आपल्या महाराष्ट्रात तर आता सगळ्याच ठिकाणी या मूर्त्या तुम्हाला पूजनासाठी ट्रॅव्हलिंग करायला पण चांगलंच आहे. साधा आपला ट्रॅव्हल्स आपण ज्या बस म्हणतो त्या बसवरती सुद्धा आम्ही ही मूर्ती बॉक्समध्ये पॅक करतो आणि पाठवून देतो. mumbai ला म्हणा, पुण्याला म्हणा किंवा गोव्याला म्हणा, पाठवली की तिथे ते फक्त पार्सल सारखं घेतात तसं घ्यायची आणि घरी घेऊन जायची. जास्त काही त्याला कोणत्याही वजनाचा किंवा तुटण्या फुटण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
खरं म्हणाल तर परदेशात याची मागणी का वाढली आहे, तर आपल्या भारतापेक्षा प परदेशात यू एस ए सारख्या देशांमध्ये पर्यावरणाचे नियम फार कडक असतात. तिथे कोणत्याही पद्धतीचं पर्यावरणात आपण दूषित करू शकत नाही, प्रत्येक गोष्टीचं तिथे परमिशन घ्यावी लागते. तर त्याचप्रमाणे ह्या गोष्ट ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या पूर्णपणे पर्यावरण पर्यावरणपूरक असल्यामुळे, इको फ्रेंडली असल्यामुळे तिथल्या नागरिकांना ते फार सोपं होतं आहे. तिथे त्याचं विसर्जन करणं फार सोपं होतं आहे. एकदम छोट्याशा पाण्याच्या तलावामध्ये सुद्धा किंवा पाण्याच्या डोबामध्ये किंवा घरगुती जरी गणपती एक दीड दोन फुटाचा आहे तो घरगुती टाकीमध्ये सुद्धा तिथे लोक विसर्जन करतायत. त्यामुळे या मूर्त्यांचं परदेशात मागणी जास्त वाढली. सध्या हे मूर्त्या ज्या आहेत त्या व्हाईट बेस मारून ठेवलेला आहे त्यांना, म्हणजे मूर्ती पूर्ण तयार झाली की तो एक साधारण करड्या रंगाचा गणपती असतो. मग त्याच्यावरती आपल्याला कलर मारणं सोपं होण्यासाठी पांढरा कलर मारला जातो, जेणेकरून ते साधारण चांगली मूर्ती दिसते. आणि हा पूर्ण कलर आम्ही सुद्धा हे कलर सुद्धा पाण्याच्याच बेसचे वापरतो, कोणतेही थिनर बेस कलर वापरत नाही. त्यामुळे पाण्याचे कलर असल्यामुळे पूर्णपणे त्यांचं विघटन होण्यासाठी पण फार सुलभ असतात. आणि पुढे ह्या पांढऱ्या कलरच्या पुढे आता आम्ही त्याला बॉडी कलर करणार. बॉडी म्हणजे आपल्या स्किन टोन म्हणतात त्याला, स्किन टोनमध्ये कलर रंगवणार. त्यानंतर त्याची प्रभावळ, त्याचं धोतर किंवा इतर त्याचा मुकुट सोन्याचा, हे सगळे कलर त्याला आता आपण दिले जाणार. मग त्या ती मूर्ती पूर्णपणे सुंदर, पीओपीच्या मूर्तीपेक्षाही सुंदर दिसणार हे मात्र नक्कीच आहे.